नामदार दीपकभाई केसरकर यांचा 18 जुलैला वाढदिवस येतो आहे आणि त्या प्रसंगी या आयोजित पत्रकार परिषदेत आपणा सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. वेगवेगळ्या सांस्कृतिक, समाज उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करायचा आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे 18 तारीखला माननीय दीपकभाई सपत्नीक या ठिकाणी हजर राहण्याचे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर, सावंतवाडीतले अभिनव जी फाउंडेशन ही संस्था आहे त्या फाउंडेशनला एक रुग्णवाहिका, वेताळ प्रतिष्ठान तुळससाठी एक रुग्णवाहिका, अशा दोन रुग्णवाहिकाचं लोकार्पण त्या दिवशी माननीय दीपकभाईंच्या हस्ते करण्यात येईल. त्याच दिवशी विधानसभा स्तरीय भजनाची स्पर्धाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं देखील उद्घाटन त्या दिवशी होईल 18 तारखेला. पण ती स्पर्धा त्यानंतर त्याची प्राथमिक फेरी होईल. त्याचं पूर्ण डिटेल्स आपल्याकडे जे समोर प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याची अंतिम फेरी लाईव्ह विठ्ठल मंदिर सावंतवाडी येथे 26, 27, 28, मला वाटतं शुक्रवार, शनिवार, रविवार होते त्या दिवशी घेण्यात येईल. त्यासाठी पहिलं पारितोषिक 33,333 रुपयाचं आहे, दुसरं 22,222 रुपये, तिसरं 11,111 रुपये आणि उत्तेजनार्थ 5,555चं आणि त्याच्यातले गायक, हार्मोनियम वादक, मृदंग किंवा तबला वादक, तालरक्षक यांच्यासाठी विशेष पारितोषिके ठेवण्यात आलेली आहेत. त्याच निमित्ताने पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक समूह नृत्याची स्पर्धा देखील ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी एक समूह नृत्य दिलेलं आहे, तीसुद्धा ऑनलाईन चालेल आणि त्याचं फायनल जी फेरी असेल ती लाईव्ह सावंतवाडीमध्ये घेण्यात येईल. सावंतवाडीतील युवा रक्तदाता जी संघटना आहे त्यांनी देखील या निमित्ताने रक्तदान शिबिर घेण्याचं कबूल केलेलं आहे. अभिनय फाउंडेशनची जी रुग्णवाहिका त्यांना देण्यात येईल अभिनव फाउंडेशनला, ती देखील त्यांनी चालवण्याचं मान्य केलेलं आहे. म्हणजे ते युवा रक्तदाता शिबिर, युवा रक्तदाता जी संघटना आहे ती अभिनव फाउंडेशनची लोकार्पण केलेली जी रुग्णवाहिका आहे ते चालवतील, म्हणजे त्याचं नियोजन ते करतील पुढचं, अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. त्याच दिवशी अलीकडे झालेली जी स्कॉलरशिप स्पर्धा आहे, स्कॉलरशिप परीक्षा आहे, त्या परीक्षेत जे जिल्ह्यामध्ये यशस्वी झालेली मुलं आहेत त्यांचा देखील सत्कार या निमित्ताने करण्यात येईल. त्या सत्काराचं आयोजन केलेलं आहे. वेंगुर्ल्यामध्ये अनेक कार्यक्रम या दिवशी ठेवलेले आहेत. त्याचं थोडंसं मी तुम्हाला डिटेल सांगतो. मान्सून महोत्सव 17 जुलै ते 20 जुलै असा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये जिल्हास्तरीय अभंग गायन स्पर्धा, जिल्हास्तरीय वेशभूषा स्पर्धा, वेंगुर्ले भाजी मार्केट हनुमान मंदिरात लघुरुद्र, व्हॉलीबॉल स्पर्धा, प्राथमिक शाळांमध्ये वृक्षारोपण, वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा, त्याच वेळेला वेंगुर्ले तुळसमधली जी रुग्णवाहिका आहे त्याचं पण लोकार्पण करण्यात येईल. यामध्ये आंबोली चौगुळ भागामध्ये काही धनगर वस्त्या आहेत, तर त्यांनी धनगर वस्त्यांमध्ये वृक्ष लागवड करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्यासाठी त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचं त्यांचं मानस आहे. त्यासाठी जे आवश्यक आहे त्याच्यासाठीचं नियोजन चालू आहे. हे विशेषतः चौकुळमधल्या धनगरवाड्यांनी ते मान्य केलेलं आहे. आंबोलीमधील देखील धनगरवाड्या आहेत, तिथेसुद्धा त्यांना संपर्क केलेला आहे, तिथेसुद्धा वृक्ष लागवड होईल. म्हणजे वृक्ष म्हणजे त्याच्यामध्ये वड, पिंपळ अशा प्रकारची झाडे त्यांचा मानस आहे की तिथे लावायचे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमातनं माननीय दीपकभाईंचा वाढदिवस.
मॅरेथॉन.
दोडामार्गमध्ये मॅरेथॉन आहे, दोडामार्ग आणि रुग्णांना फळ वाटप वगैरे कार्यक्रम आहे.
रुग्णांना फळ वाटप. तसंच सावंतवाडीमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आमचे जे पदाधिकारी आहेत, विभाग प्रमुख, ते स्वतः स्वयंस्फूर्तीने म्हणजे स्वतःच्या ह्याच्यातून स्वतः फंडिंग करून ते स्वतः आपल्या ह्याच्यामध्ये काही गृहोपयोगी वस्तू हे करणार. उदाहरणार्थ समजा आता पावसाळा सुरू आहे तर ते त्या काही गावातून ताडपत्र्या वगैरे देणार आहेत असं त्यांनीच सांगितलं आहे. काही ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करणार आहेत, काही हे देणार आहेत, काय आपले खतं वाटप करणार आहेत स्वतःच्या खर्चाने, आणि काही जण दप्तर वाटप म्हणा, काय म्हणजे मुलांना शालोपयोगी वस्तू वाटप, असे भरगच्च कार्यक्रम सगळ्या विभागामध्ये होणार आहे.
आंबोलीमध्ये खतं वाटप करायचं.
आंबोलीमध्ये खत वाटप, असं प्रत्येकाने कार्यक्रम आपल्याकडे घेतलेला आहे. आणि कार्यक्रम म्हणजे कसं आहे, 18 तारीखच असं नाही, कार्यक्रम पुढे पुढचा म्हणजे सप्ताह सप्ताह जसा आपण साजरा करतो त्या पूर्ण सप्ताहामध्ये ते वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. कारण एकाच दिवशी आम्हाला एवढे कार्यक्रम जास्त असल्यामुळे ते 2 दिवसात किंवा 3 दिवसात शक्य होणार नाही. आणि स्पर्धा जी आता साहेबांनी सांगितली ती स्पर्धा अत्यंत म्हणजे मोठ्या उत्साहात होणार आहे, कारण त्या स्पर्धेमध्ये बऱ्याच 21 संघांना सहभागी करून घ्यायचं आहे आणि तेवढे 21 संघ आपल्या केंद्रस्थानी म्हणजे तालुका विधानसभा मतदारसंघाचे म्हणजे दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी हे इथे एकत्र सेंट्रलाइज करणार आणि त्याच्यामध्ये भजनप्रेमींचा सहभाग मोठा आहे आणि तरुणांनी ही मागणी केलेली आहे भजन स्पर्धा. पण अलीकडे तुम्ही बघितलं तर बघा, भजन स्पर्धांना जास्तीत जास्त हा तरुणांचा सहभाग असतो.
साहेब, केसरकरांच्या माध्यमातून ना कोरोनाच्या काळात एक नगरपालिका एक रुग्णवाहिका दिली, ती तशीच आहे, ड्रायव्हर अभावी. ही दुसरी देऊन तशीच ठेवचं
ही नगरपालिका चालवत नाही आहे.
नगरपालिका तशीच उभी आहे.
नगरपालिकेला रुग्णालय रुग्णवाहिका चालवताना काही प्रशासकीय अडचणी येऊ शकतात. त्यांनीसुद्धा त्याच्यासाठी काही सेवाभावी संस्थांच्याकडे अप्रोच झाले असतील तर ते त्यांनी चालवावं असं त्यांचा मानस होता.
कोणाकडे देणार का तुम्ही चालव ती उभी राहून?
हे अभिनव फाउंडेशन आहे, तेच चालवणार आहे.
ही प्रायव्हेट आहे, त्याच्यामुळे त्यांना अटी आणि नियम नाही आहेत जे नगरपालिकेला लागू आहे.
आणि वेताळ फाउंडेशन कुठे आहे?
वेताळ फाउंडेशन तुळस.